जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिवजयंतीनिमित्त दोन्ही गटांना जागेची परवानगी प्रशासनाने नाकारल्याने दोन्ही गट एकमेकांना भिडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीची जय्यत तयारी सुरू असतानाच संगमनेरात मात्र त्याला नाराजीची किनार लागली आहे. तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या या उत्सवासाठी शिवसेनेच्या वतीने किल्ला उभारण्यासाठी तर काँग्रेस प्रणित शिवजन्मोत्सव सोहळा समितीने शिवमंदिर उभारण्यासाठी बसस्थानकावरील जागेची मागणी करण्यात आली होती. मात्र शिवसेना जयंती उत्साहामध्ये ठाकरे सेना ही अलिप्त असल्याचे दिसून येत आहे. एकाच जागेसाठी दोन्ही बाजूने दावे करण्यात आल्याने प्रशासनासमोर पेच निर्माण झाला होता. त्यातून मध्यम मार्ग काढण्याचे प्रयत्नही फोल ठरल्यानंतर प्रशासनाने आता दोन्ही गटांना परवानगी नाकारण्याचा निर्णय घेतल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. स्थानिक प्रशासनाने वादग्रस्त ठरत असलेला संगमनेर बसस्थानकाचा परिसर संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. त्यामुळे या परिसरात आता सत्ताधारी अथवा विरोधक अशा कोणालाही कोणत्याही स्वरूपाचा देखावा सादर करण्यास मनाई असणार आहे. प्रशासनाच्या या निर्णयानंतर संगमनेरातील विरोधकांसह काँग्रेस प्रणित शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी कोणत्याही स्थितीत बसस्थानकावर शिवमंदिराची प्रतिकृती उभारण्याचा निर्धार केल्याने वातावरण गंभीर बनले आहे. मात्र प्रशासनानेही संभाव्य विरोध लक्षात घेऊन तत्पूर्वीच बसस्थानकाच्या जागेचा ताबा घेतला असून बंदोबस्तातही मोठी वाढ केली आहे. त्यामुळे यावेळचा संगमनेरातील शिवजयंती उत्सव चर्चेत आला आहे. परवानगी नाकारल्याची माहिती मिळाल्यानंतर काँग्रेस प्रणित शिवजन्मोत्सव समितीचे कार्यकर्ते आक्रमक झाले व त्यांनी थेट बसस्थानकाजवळील संवेदनशील घोषित झालेल्या जागेवर धाव घेतली. त्याचवेळी महायुतीचे कार्यकर्तेही तेथे आल्याने दोन्ही बाजूने सुरुवातीला तुफान घोषणाबाजी झाली, तर त्यानंतर दोन्ही बाजूने आक्रमक झालेले काही कार्यकर्ते थेट एकमेकावर धावून गेले. मात्र या परिसरातील यापूर्वीच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात असल्याने पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.